Navapur, Maharashtra. Dhule Surat राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात दिनांक सप्टेंबर सत्तावीस रोजी संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास ट्रक आणि दुचाकी यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीचा चक्काचूर झाला असून दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. अपघाताचा तपशील मिळालेल्या माहितीनुसार भरत राजू सोनवणे, रा. पाचमावली, ता. साक्री, जी. धुळे हे चिंचपाडा येथून आपल्या आईसाठी पैसे घेऊन गावी जात असताना कोंडाईबारी घाटात त्यांच्या दुचाकीला ट्रक क्रमांक एम एच अडतीस एक्स अठ्ठावीस अठ्ठावन्नने मागून जोरदार धडक दिली.
कैसा एक्सीडेंट हुआ आपका?
हाँ, अच्छा है, सिर्फ टांग दर्द कर रही.
कहाँ से आ रहे थे?
पास में अभी भी सिर्फ पढ़ के आ रहे थे.
कहाँ जा रहे थे?
पास में हमारे गांव.
अच्छा, कैसे एक्सीडेंट हुआ?
पीछे से मारा उसने.
अच्छा, कौन सी गाड़ी थी?
वो ट्रक होती, हमारे पास सिलेंडर गाड़ी होती.
अच्छा.
हाँ.
नागरिकांकडून तीव्र नाराजी. या महामार्गावर असलेल्या मोठ्या खड्ड्यांमुळे वारंवार अपघात होत असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. नागरिकांनी रस्ते बांधकाम विभागाकडे या मार्गाचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून भविष्यात होणारे अपघात टाळता येतील.